नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय, M I D C related खूप महत्त्वाचा व्हिडिओ आपण या म्हणजे जी काही माहिती आहे ती संपूर्ण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्ही जर याचा फॉर्म भरलेला असेल M I D सीचा, तर एक्झामला जाण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं, हा व्हिडिओ एकदा काळजीपूर्वक बघून घ्या. आणि या व्हिडिओमध्ये आपण बरेचसे पॉईंट्स कव्हर करणार आहोत, जसं की कोणत्या पोस्टसाठी ओके किती फॉर्म्स आलेले आहेत, त्याच्यानंतर अभ्यासक्रम काय याचा एकदा ओव्हरव्ह्यू आपण करून घेऊ, जेणेकरून तुम्हाला समोर जाताना एक्झामला जेव्हा जाल तुम्ही त्याच्यामध्ये एक्झामला जाण्याआधी संपूर्ण ही माहिती तुमच्याजवळ असली पाहिजे. त्याच त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि ऑलरेडी हॉल तिकीटवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. तर हॉल तिकीट ज्यांनी ज्यांनी डाउनलोड केले नसतील तर त्यांनी हॉल तिकीट पण डाउनलोड करून घ्यायची आहे. ओके, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, फर्स्ट दाखवतो मी तुम्हाला आता इथे. तर हे एक मी स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे, याच्यामध्ये तुम्ही इथे शॉर्टमध्ये अभ्यासक्रम बघून घ्या. M I D सीचा इथे अभ्यासक्रम दिलेला आहे. तर ज्या प्रकारे बघा इथे कोणती लघुलेखक दिसते तुम्हाला, लघुलेखक उच्च श्रेणी जे काही एक्झाम आहे त्याच्यासाठी बघा मराठी, English, सामान्य ज्ञान आणि तुम्हाला मग अधिनियम इथे पाठ करायचे आहेत. संपूर्ण प्रश्नसंख्या इथे बघू शकता आणि मॅक्झिमम गुण किती असतील ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर तुम्हाला फक्त ज्यांना ज्यांना ऑलरेडी अभ्यासक्रम पा पाठ आहे त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, पण कधी कधी काय होतं आपण थोडंसं विसरून जातो, तर तसं होता कामा नये, म्हणून एकदा आपण काय करायचं असं ओव्हरव्ह्यू करून घ्यायचं याला. तर हा झाला लघुलेखक. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे कनिष्ठ अभियंता. तर तिथं पण कनिष्ठ अभियंतासाठी पण मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, त्याच्यानंतर आपला औद्योगिक विकास मंडळचं अधिनियम आणि त्रां तांत्रिक ज्ञान, या प्रकारे इथे दहा दहा क्वेश्चन प्रत्येकी असतील, दहा प्रश्न आणि वीस गुण असतील. त्याच्यानंतर अधिनियमाला दहा प्रश्न वीस गुण आणि तांत्रिक ज्ञान पन्नास प्रश्न शंभर गुण. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे कार्यकारी अभियंता स्थापत्य, उपअभियंता स्थापत्य आणि सहाय्यक रचनाकार. यांना पण बघा इथे मराठी भाषा, I hope तुम्हाला इथे दिसत असेल क्लिअरली. तर मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, अधिनियम आणि तांत्रिक ज्ञान अनुक्रमे इथे दहा दहा क्वेश्चन्स आणि फक्त तांत्रिक ज्ञानला प पन्नास प्रश्न आणि शंभर गुण. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वेटेज कशावरती आहे इथे बघू शकता. साठ मार्क्स जे आहेत तुम्हाला कव्हर करायचे आहेत. साठ प्रश्न जे आहेत मॅक्झिमम इथे बघा अधिनियम जो आहे आणि तांत्रिक गुण टेक्निकल पोस्टसाठी इथेच तुमचे सिक्स्टी पर्सेंट वेटेज याच्यावरतीच आहे आणि मग बाकीचे दहा दहा मार्क्स आहेत ते तर तुम्ही इझिली कव्हर करू शकता. तर हा एक झाला. आणि त्याच्यानंतर आपण फॉर्म्स किती आले, कारण एक्झाम एक्झामला जाण्याआधी जर ही आपल्याजवळ माहिती असेल तर खूप चांगलं एक आपल्याकडे एक ॲडव्हान्टेज असतो. ओके, तर <clears throat> forms किती आले आपण ते पण बघू. तर आता त्याचा एक आर टी आय टाकलेला होता आणि त्या आर टी आयची माहिती आलेली आहे, तर बघूया आपण याच्यामध्ये. तर बघा महाराष्ट्र इंडस्ट्री म्हणजे M I M I D C जे काय आता होणारी एक्झाम आहे त्याच्यासाठी आता तुम्हाला I hope तुम्हाला इथे दिसत असेल, मी थोडंसं झूम करून देतो. तर टोटल फॉर्म्स किती आले इथे बघू शकता, एक लाख बारा हजार पंचावन्न फॉर्म्स आलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आता बघा एक एक पोस्ट वाईज, जसं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, एस सीचे दोनशे अठरा, एस टीचे शून्य फॉर्म, एस टीची जागा नसल्यामुळे ते शून्य फॉर्म आले. त्याच्यानंतर V J A, N T B असे संपूर्ण कॅटेगरी वाईज इथे फॉर्म दिले आहे, टोटल पाचशे अठरा. त्याच्यानंतर डेप्युटी इंजिनियरसाठी अठराशे साठ. अशा प्रकारे इथे तुम्हाला तुमच्या तुमची जे काही पोस्ट असेल ते तुम्हाला काय करायचं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन पण तुम्ही इथे कमेंट करा कोणती पोस्ट आहे तुमची. आणि तुम्हा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड जर केली नसेल, हॉल तिकीट डाउनलोड करायला जर काही प्रॉब्लेम होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा. तर ही संपूर्ण माहिती एकदा व्हिडिओ पॉज करून घ्या, आपण टेलिग्राम ग्रुपवरती पण टाकलेली आहे, माझ्या टेलिग्राम ग्रुपला इथे जॉईन होऊन जा. तर संपूर्ण एकदा पोस्ट वाईज तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमची जी काही पोस्ट असेल, आता इथे बघा ज्या काही पोस्ट आहेत तिथे संपूर्ण माहिती दिलेली आहे, तिथे पोस्ट वाईज तुम्ही तुमचं फॉर्म्स किती आले इथं बघू शकता. मॅक्झिमम फॉर्म असिस्टंट ग्रुप सीला पण फॉर्म आलेले आहे बरेचसे. त्याच्यानंतर बघा इथे एरिया मॅनेजरसाठी जास्तीत जास्त फॉर्म आलेले आहेत, मग क्लर्कसाठी पण भरपूर फॉर्म आलेले आहेत. तर तुमचं एकदा बघून घ्या किती वॅकन्सीसाठी किती फॉर्म आलेले आहेत. ओके, तर ही एक माहिती झाली. आणि नेक्स्ट आपण आता याच्यामध्ये शॉर्टमध्ये आणखी एक माहिती बघूया. तर हॉल तिकीटबद्दल ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला होता, ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट्स आलेले आहेत तीस मार्च दोन एप्रिलपर्यंतचे हॉल तिकीट्स आलेले आहेत. त्याच्यानंतर हळूहळू जे काही उरलेले एक्झाम आहेत, एक्झाम डेट्स आहेत, त्यांचे पण हॉल तिकीट यायला इथे सुरुवात होईल. आणि लिंक आपण सगळं ऑलरेडी डिस आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकलेली आहे, तिथून तुम्ही आपले हॉल तिकीट्स डाउनलोड करून घ्या. तर ही संपूर्ण माहिती होती तुम्हाला दे देण्याची, कारण एक्झामला जाण्याआधी ही संपूर्ण माहिती आपल्याजवळ असली पाहिजे. तर बघा मित्रांनो, हा आपला यूट्यूब चॅनल आहे eNaukari संदर्भ, तर तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर तुम्हाला काय करायचं, फक्त रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम पीपलसोबत तुम्हाला व्हिडिओला शेअर करायचा आहे. सध्यासाठी एवढीच माहिती होती. आणखी काही अपडेट आली की आपण लगेच इथे अपडेट करू. तुमचे काही कमेंट्स असतील तर मित्रांनो बिंदास कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करा, आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर देत असतो. धन्यवाद.